नमस्कार मंडळी, राम राम. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्याच यूट्यूब चॅनलवरती. अर्थातच आपण नवनाथ यांच्या प्राकट्यकरणाच्या वेगवेगळ्या कथा ऐकत आहोत. गेल्या दोन दिवसांमध्ये प्रथमतः मच्छिंद्रनाथ आणि त्यानंतर काल गोरक्षनाथ यांच्यानंतर जे तिसऱ्या क्रमाने जन्माला आलेले आहेत, ज्यांचं नाव गहिनीनाथ असं आहे, ज्यांना आपण गैबीपीर असं सुद्धा म्हणतो, त्यांची कथा आज आपण ऐकणार आहोत. अर्थातच शाबरतंत्रामध्ये त्यांच्याकडनं सुद्धा अत्यंत मोलाचं मार्गदर्शन तथा अत्यंत मोलाचं सहभाग त्यांचा त्या विद्येमध्ये आपल्याला दिसून येतो. अर्थातच जेव्हा गोरक्षनाथ यांना घेऊन मच्छिंद्रनाथ तिथून निघून गेले सरस्वतीच्या घरून, तेव्हा कनकगिरी नावाच्या गावामध्ये मच्छिंद्रानं गोरक्षनाथास उपदेश केला. सर्व वेदशास्त्रात प्रवीण केलं, चौदा विद्या, त्यास सगळं काही शिकवलं, सकल अस्त्रात त्याला वाकप केलं, शाबरी विद्या शिक शिकवली आणि देवांच्या पायावरती त्याला घालून नरसी, कालिका, मंदा, महिषासूर, झोटिंग, वेताळ, मारुती, श्रीराम इत्यादी सगळ्यांची दर्शनं त्यांना घडवून दिली. आणि जेव्हा प्रभू रामचंद्रांची भेट त्यांना झाली तेव्हा गोरक्षनाथांना मांडीवर बसून प्रभू रामचंद्रांनी आशीर्वाद दिलं, अशी कथा आहे. बावन्न वीरांसह वर्तमान श्री राम, सूर्य आदी करून सर्वांनी गोरक्षास वरदानं दिली आणि त्यानंतर तपास बसवण्यासाठी मच्छिंद्रनाथ तिथून निघून गेले आणि ते आपल्या ठिकाणी निघून गेले. आणि मग अचानक एक दिवस गोरक्षनाथ संजीवनी मंत्राचे पाठ करत होतं आणि पाठ करत होते आणि अचानक जवळ मच्छिंद्रनाथ नव्हते, ते एकट्याच ठिकाणी बसलेले आहेत असं सगळं बघून तिकडची गावातली मुळं सगळी त्यांना तिथे खेळायला गेली आणि मातीच्या चिखलाने ती सगळी मुळं खेळत होती आणि गोरक्षनाथांना चिखलाची गाडी करायला सांगितलं. आपल्याला गाडी करता येत नाही म्हणून ती मुलं स्वतःहून त्यांची गाडी करायला लागली, पण आता गाडीवरती बसवायला कोणतरी गाडीचा गाडीवान असायला पाहिजे अशी जेव्हा मनात इच्छा आली तेव्हा चिखलाचा पुतळा ती मुलं तयार करायला लागली. पण ती चिखलाचा पुतळा काही त्यांना बनवता येईना. मग अशा वेळेला गोरक्षनाथांना त्यांनी प्रार्थना केली आणि त्यांनी ती विनंती कबूल करून पुढे चिखलाचा पुतळा बनवायला चालू केला. पण गोरक्षनाथ चिखलाचा पुतळा करीत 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 स्वतः संजीवन मंत्राचा जप करत होते. शाबर विंत विद्येमध्ये आणि ह्या संजीवनी मंत्रामध्ये इतकी ताकद आहे, इतकी प्रचंड शक्ती आहे की त्याच्यामुळे त्या मातीच्या पुतळ्याचा जिवंत माणूस त्या ठिकाणी झाला. नवनारायणांपैकी करभंजन ह्या नारायणाने त्या मातीच्या पुतळ्यापासून अवतार घेतला. अर्थात त्यांना अवतार घ्यायचाच होता म्हणून तशी बुद्धी गोरक्षनाथांना सुचली होती. मुखाने संजीवनी मंत्राचा पाठ करता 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 अस्थि, त्वचा, मांस, रक्त इत्यादी सर्व होऊन मनुष्याचा अत्यंत तेजपुंज पुतळा बनला, तो जिवंत झाला. आणि जेव्हा तो रडायला लागला तेव्हा आजूबाजूच्या मुलांना वाटलं की काहीतरी भूत आलंय असं म्हणून सगळी पोरं ओरडून बोभाटा करून सर्वजण निघून गेले. आणि मग मच्छिंद्रनाथांना जेव्हा ती सगळी मुलं मिळाली तेव्हा त्यांनी विचारलं की बाबा तुम्ही कशाला एवढं घाबरताय का? तेव्हा त्यांनी सांगितलं की असा असा पुतळा बनवला आणि तो जिवंत झाला. आणि मग मुलांचं ते सगळं ऐकता ऐकता मच्छिंद्रनाथ अत्यंत विस्मयात पडले आणि काय चमत्कार आहे ते बघायला आपण जावं असं म्हणून ते तिथून निघून गेले. खाणाखुणा वगैरे विचारले आणि ते तिथून जेव्हा बघितलं त्यांनी तेव्हा ज्या मुलाचा शब्द त्यांच्या कानावरती पडला तेव्हा पटकन त्यांना समजलं की हा करभंजन नावाचा अवतार या ठिकाणी झालेला आहे. मच्छिंद्रनाथाने त्याच मु त्या मुलाला उचलून घेतलं आणि मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रनाथ त्यावेळेला गोरक्षनाथांना सुद्धा शोधत होते, त्यांना हाका मारत होते आणि त्यावेळेला गोरक्षनाथ एका घरात लपून बसले होते. गुरुजींची भीती असत त्याच्यामुळे ते घरात लपून बसले, गुरूंजवळ यायची हिंमत होईना. आणि मग मच्छिंद्रनाथाचे मच्छिंद्रनाथांनी त्या मुलाला एका चांगल्या अशा कपड्यामध्ये गुंडाळून स्वतःपाशी ठेवून गोरक्षाला म्हटलं की आता हा एक मनुष्य आहे, तो नवनारायणपैकी नारायणाचा अवतार आहे. मग गोरक्षालाही काय प्रकार होता ते सगळं कळलं. वर्तमान ऐकून मच्छिंद्रनाथाला अत्यंत आनंद झाला. तो म्हणाला, गोरामध्ये तू जसा झालास तसा तू संजीवनी मंत्र म्हणून हा पुतळा केलास, त्यामध्ये करभंजन नावाच्या नारायणाने संचार केला, तो भूत नसून तो मनुष्य झाला. हे साधनत हकीकत सगळी सांगितली आणि गोरक्षनाथाला जी काही भीती वाटत होती ती सगळी भीती त्याची उडवून लावली. आणि मग त्याच्यानंतर आश्रमामध्ये जाऊन त्या मुलाला गाईचं दूध आणून वगैरे झोळीत घालून हालून निजवलं वगैरे वगैरे. त्याच्यानंतर मग ही बातमी जशी जशी गावात सगळीकडे पसरली तेव्हा लोकांना वाटलं की हे काहीतरी चमत्कारिक आहे म्हणून सगळी लोकं त्या ठिकाणी आली. लोकांना वाटलं की ब्रह्मदेवापेक्षाही मोठा अधिकार त्यावेळेला मच्छिंद्रनाथांचा आहे की काय असं वाटायला लागलं. आणि मग तिथून पुढे गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ दोघंजणं यात्रेला तीर्थयात्रेला निघण्याचा मानस करत होते. अशा वेळेला ह्या मुलाची अनावस्था होईल, मग आईवडिलांपेक्षा आईवडिलांपासून दूर जर हा मुलगा राहिला तर मग त्यांचं संरक्षण होणार नाही, त्या मुलाला चांगले संस्कार होणार नाही. आणि मग पुष्कळांना मच्छिंद्रनाथांनी पुष्कळांनी मच्छिंद्रनाथांना सुचवलं की असं त्याला आईवडिलांच्या जर हवाले केलं तर मग त्याला बऱ्यापैकी चांगला असा लाभ होऊ शकेल. मग अशा वेळेला मधु नावाचा मधु नाभा नावाचा एक ब्राह्मण होता आणि त्याची गंगा नावाची अत्यंत प्रतिव्रता असणारी ती स्त्री, या दोघांनाही त्या मुलाला स्व त्यांच्याकडे दिलं गेलं. त्या मुलांनी अत्यंत सुंदरपणे त्या मुलाची जी काही संगोपन अवस्था आहे ती पूर्ण केली, त्याच्यावरती योग्य त्या पद्धतीचे संस्कार केले आणि त्यांना आशीर्वाद दिला की या मुलाचा तुम्ही अत्यंत सुंदर पद्धतीने सांभाळ करत आहात, तुमचं कल्याण होईल. आणि पुढे या मुलाचं नाव गहिनी असं ठेवण्यात आलं. आणि त्याच्यानंतर या मुलाने बारा वर्षापर्यंत आईवडिलांकडे राहून मग त्याच्यानंतर मग नाथपंथाची दीक्षा घेत नवनाथांसोबत स्वतःचं जे काही प्रवास आहे तो चालू केला. पुढे शाबरी विद्येमध्ये यांनीसुद्धा अत्यंत सुंदर पद्धतीचे संशोधन केले, त्याच्यामध्ये अत्यंत पद्धतीने वाढसुद्धा केली. आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत.
शेवटी जाताना मोहनास्त्र म्हणजे मोहन करण्याची जी शास्त्र आहे, जी शास्त्रता मोहन म्हणजे एखाद्याला वश्य करण्याची स्थापना आहे, ती सध्यंतरी आपण जर पूर्ण नवनाथ कथासार अभ्यासला तर त्याच्यामध्ये प्रकर्षाने गहिनीनाथाने या गोष्टीचा जो काही विशेष अभ्यास आपल्याला केलेला दिसून येतो. अर्थातच पुढच्या नवनाथांपैकी असणाऱ्या नाथांची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. हा व्हिडिओ कसा वाटला मला अवश्य कळवा. काही तुमच्या तुमचा सल्ला असेल तर तोही इथे स्वीकारार्ह आहे. तुम्हाला आलेल्या काही अडचणी किंवा काही शंका कुशंका असतील तर त्या खाली कॉमेंट रूपाने तुम्ही मांडू शकता. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. अलख निरंजन आदेश.